नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव nashik. आज 15 मार्च 2025. बघा, आपला जो हवामान अंदाज आहे तो संपूर्ण फक्त नाशिक जिल्ह्यापुरताच नसून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पालघर सर्वच रिजनमध्ये सगळ्याच भागामध्ये आपण अंदाज देण्याचा माझा हा प्रयत्न आहे. जवळपास हे हवामान अंदाजाचं हे आपलं चौथं वर्ष आहे. मी 3 वर्ष सतत टेक्स्ट मेसेजनेच अंदाज दिला, परंतु त्याची व्याप्ती वाढली, त्याच्यामुळे युट्यूब चॅनलतून अंदाज देण्याचा माझा प्रयत्न आहे. बघा, आज 15 मार्च 2025. आज उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या विभागावर आणि मराठवाड्याच्याही काही भागात ढगाळ वातावरण होतं. तर ते कुठल्या सिस्टमने बघा, जर इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या इनसॅट 3DR सॅटेलाइटची इमेज जर बघितली तर वॉटर व्हेपर बघा किती मोठ्या प्रमाणात आहे. तर वॉटर व्हेपर हा ग्रीन हाऊसचाच एक भाग असतो. वॉटर व्हेपरमध्ये मोठ्या प्रमाणात हा पट्टा या ठिकाणी सक्रिय आहे. मी प्रत्येक मेसेजमध्ये सांगतो की जवळपास 2 ते 2.5 महिन्यापासून एकच पॅटर्न आपल्याकडे डेव्हलप होताना दिसतो. सरळ ह्या भागातून महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राच्या या भागातून ढग हे आसामकडे जाताना दिसतात. तर वॉटर व्हेपर म्हणजे काय? पाण्याची वाफ. आणि पाण्याची वाफ प्लस ह्या महिन्यामध्ये टेम्परेचर हे उच्च लेवलला गेलेलं असतं. म्हणून काय म्हणतात की 15 मार्च ते 1 जून पर्यंत हा पिरियड कोणता असतो? प्री मान्सून, म्हणजे मान्सून पूर्व पाऊस, अवकाळी पाऊस काय येतो? तर वॉटर व्हेपर भरपूर असते, पाण्याची वाफ प्लस टेम्परेचर, त्याच्यामुळे ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होत असतं. बघा मित्रांनो, ही वॉटर व्हेपर इमेज आहे. पुढची इमेज आज कुठे ढगांची व्याप्ती होती ते देखील बघूया. इनसॅट 3DR सॅटेलाइटची म्हणजे उपग्रहाची ही थर्मल इन्फ्रारेड इमेज बघा. या इमेजमध्ये आपल्याला हे दिसतंय की साधारणपणे उत्तर महाराष्ट्राच्या ज्या भागामध्ये नंदुरबार असेल, नाशिक, धुळे, जळगाव या साईडला आज ढगाळ वातावरण हे होतं. आणि बाकीच्या ही जी इमेज दिसते ही उष्ण तापमान आणि हे ग्रीन कलरचे जे स्पॉट दिसतात या ठिकाणी ढगांची व्याप्ती त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात होती. बघा मित्रांनो, जवळपास आज 15 तारीख, आज रात्री देखील ढगाळ अंशतः वातावरण राहील. 16 तारखेला देखील अंशतः ढगाळ महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात वातावरण राहील, परंतु 17 तारखेला मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील, पावसाचे चान्सेस नाहीये. लक्षात घ्या, मी आधी काय सांगतो, आपल्याला एलनिनो सदर्न ऑसिलेशन वर बोलायचंय, पण बघा त्याच्यात सगळ्याच रिजन मध्ये जर बघितलं की मुंबई, पुणे, चिपळूण, कोल्हापूर, नाशिक, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अकोला, नागपूर, चंद्रपूर, जालना, नांदेड आणि सोलापूर या सगळ्याच भागामध्ये टेम्परेचर दिलं. याच्यामध्ये हिमालयाच्या भागाकडून सध्या उद्या थोडंसं वातावरण जे स्पेक्ट्रम येत आहे त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्राकडे वातावरण थोडंसं टेम्परेचर कमी होताना दिसतंय. त्याच्यामध्ये नाशिक, नंदुरबार या ठिकाणी वातावरण कमी होताना दिसतंय. परंतु जळगाव, अकोला या भागामध्ये आणि वाशिमचा जो भाग आहे, नांदेड या भागामध्ये टेम्परेचर जास्त राहील. आणि नागपूरकडे देखील टेम्परेचर थोडं 1 अंशाने 1-2 अंशाने कमी राहील आणि उत्तर महाराष्ट्राकडे टेम्परेचर 2 दिवस कमी राहील, नंतर परत ते त्याच्यामध्ये वाढ होईल. परंतु बघा 17 तारखेची इमेज ही 17 तारखेला देखील सगळ्याच जवळपास 17 तारखेला सगळ्या भागामध्ये जबरदस्त ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची चान्सेस नाही. आता कसं असतं ते प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळी पिकं आहे आणि ह्या ऋतूमध्ये मार्च महिन्यात जो काही पाऊस होतो किंवा जे काही वातावरण चालू होतं सगळं कुणालाच हा पाऊस नसतोय. द्राक्ष बागा, कांदे, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. काय होतं, टेम्परेचर गेलंय 40 पर्यंत, प्लस टेम्परेचर हाय आणि वॉटर वेपर खूप आहे. तुम्हाला सांगितलं वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ, बाष्प मोठ्या प्रमाणात आहे, टेम्परेचर जादा, त्याच्यामुळे क्लाउड फॉर्मेशन होतं, ढगाळ वातावरण तयार होतं आणि त्याच्यामुळे ते ढगाळ वातावरण तयार होणार आहे. परंतु पावसाचे चान्सेस साधारणपणे 18-19 पर्यंत तरी आपल्याकडे दिसत नाही. मात्र पुढच्या इमेजवरून आपण बघूया की साधारणपणे वातावरण कधी जास्त खराब होतं ते. संपूर्ण भारताचा किंवा जर अल्ट्राव्हायोलेट इंडेक्स, UV index जर बघितला तर तो एक्स्ट्रीम लेवलला आहे. एक्स्ट्रीम म्हणजे हाय एक्स्ट्रीम लेवलला आहे. 11 ते 12 पर्यंत एअर क्वालिटी इंडेक्स आणि UV index हे वाढलेले दिसतात. एअर क्वालिटी इंडेक्स वॉटर वेपरमुळे बिघडतो आणि कडक जे उष्णता असते, अल्ट्राव्हायोलेट जे किरण येतात त्याच्यामुळे UV index देखील वरती गेलेला त्या ठिकाणी असतो. बघा मित्रांनो, आज मला इतके कॉल आले जवळपास मित्रांचे म्हणा, सर्व शेतकरी महाराष्ट्रभरातून कॉल आले. तर बघा साधारणपणे पावसाच्या शक्यता ह्या फक्त कुठे दिसतात, हा जो मॅप आहे पुढच्या 10 दिवसापर्यंत एक ॲनिमेटेड असतं ते. नागपूरच्या भागामध्ये नागपूर, नांदेड, त्याच्यानंतर हा जो भाग दिसतो नांदेडच्या आसपास आणि लातूर, उस्मानाबाद ह्या भागामध्ये थोडाफार झाला तर अंशतः पाऊस होऊ शकतो. किती तारखेला, 22 तारखेला. मात्र इकडे उत्तर महाराष्ट्र, कोकण, त्याच्यानंतर पश्चिम दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये थोडी कोल्हापूरच्या साईडला थोडाफार अंशतः तुरळक झाला तर होऊ शकतो. बाकी उत्तर महाराष्ट्र, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये कुठल्याही पावसाची शक्यता नाहीये. त्यामुळे द्राक्ष आणि कांदा शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं त्या ठिकाणी कारण काही नाहीये. फक्त नाशिककडेच वातावरण कधी खराब होतंय 20 साधारणपणे नागपूरकडे, नाशिककडे सॉरी नागपूरकडे वातावरण जे खराब होतंय ते 20, 21, 22 पर्यंत ते जालना भोकरदन पर्यंत ते वातावरण ढगाळ वातावरण अधिक असेल. साधारणपणे 22 तारखेला, 22-23 तारखेला. परंतु पावसाचे चान्सेस जालन्यापर्यंत नसून हे फक्त विदर्भाच्याच काही भागात त्या ठिकाणी होऊ शकतो पाऊस. बाकीच्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, कारण टेम्परेचर हे हाय असतं. जसं जसं तुम्ही पूर्वेला जाल तसं तसं विदर्भामध्ये तापमान जास्त असतं, मराठवाड्याकडे तापमान जास्त असतं. पश्चिम घाटावरचे जे जिल्हे, आता कोकण संपल्यानंतर ज्या सह्याद्रीच्या उंचच उंच पर्वतरांग आहे आणि त्याच्यानंतर जे काही पश्चिम घाटावर जिल्हे, त्याच्यामध्ये नाशिक येतं, नगरचा काही भाग येतो, पुण्याचा भाग येतो, साताऱ्याचा काही भाग येतो, सांगलीचा काही भाग येतो, कोल्हापूरचा काही भाग येतो. आता याच्यामध्ये ह्या 5 जिल्ह्यांच्या पूर्व बाजू जी असते त्या पूर्व बाजूला तापमान हे हाय असतं आणि पश्चिम बाजूला हे रिजन कोकण असल्यामुळे त्या ठिकाणी टेम्परेचर थोडंसं मीडियम असतं. याच्यामध्ये कोकणाच्या भागातलं तापमान हे 2-3 अंशाने कालपासून कमी झालं आणि कारण हिमालयन जेट स्ट्रीम जी येते त्याच्या प्रभावामुळे. तर बघा आता पावसाचे चान्सेस नाहीये, घाबरून जायचं काही कारण नाही. कारण काय होतं, ढगाळ वातावरण निघालं की लोक त्या ठिकाणी घाबरतो, म्हणजे पीक पाणी आपलं नुकसान होईल, कारण गहू हरभरे बऱ्याच ठिकाणी काढणीला आले, कांद्याचं काढणीचं काम किंवा कांद्यावर पावडरी किंवा द्राक्षाचे हार्वेस्टिंग या सगळ्या गोष्टी असल्यामुळे फक्त एक सांगतो तुम्हाला की फक्त ढगाळ वातावरण होईल. उद्या 16 तारीख, उद्या वातावरण थोडंसं ढगाळ जरी राहील पण उद्यापेक्षा 17 तारखेला जास्त ढगाळ वातावरण राहील. 18ला कमी होईल, 19ला कमी होईल, परत 20 तारखेपासून वाढताना दिसतंय. 20, 21, 22 ढगाळच राहील. पावसाच्या शक्यता ह्या मार्च एंडिंग पर्यंत तरी दिसत नाही. फक्त चंद्रपूर, नागपूर आणि लातूर, नांदेडचा भाग सोडला तर त्याही ठिकाणी तुरळक झाली तर बाकी शक्यता मोठ्या कुठल्याही भागामध्ये पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही त्या ठिकाणी कारण नाहीये. बघा हा झाला हवामानाचा अंदाज आणि तापमानासंबंधी मुद्दे दिले आता तुम्हाला. आता पुढचा जो विषय आहे तो म्हणजे जवळपास बघा एक महिन्यामध्ये मी 3 व्हिडिओ दिले. कोणचे? एलनिनो सदर्न ऑसिलेशन म्हणजे नोवा किंवा क्लायमेटिक प्रिडिक्शन सेंटर CPC आणि नोवाचे जेव्हा रिपोर्ट येतात, मला 14 तारखेला मेल आला तो, पण त्याचं काल कामामुळे बनवता आलं नाही आपल्याला तो व्हिडिओ. परंतु बघा आज त्याच्यावाले स्क्रीनवर तुम्हाला इमेज घेऊन तर त्या मॉडेल जे आपण म्हणतो की डायनॅमिक मॉडेल आणि स्टॅटिस्टिकल मॉडेल यांचा डेटा त्या ठिकाणी आलाय. आता तो साधारणपणे कन्सिडर ते करतात की कशा प्रकारे पुढचा पाऊस असू शकेल, म्हणजे जो जून 2025चा जो पावसाळा आहे तो कसा सुरू होईल त्या संदर्भात देखील आपण बघूया. हवामानाचा अंदाज झाला, ज्याला हवामानाचा अंदाज लागत होता त्याने त्यांच्याकरता हा अंदाज दिलाय. आता जो मेल आलाय CPCचा त्याच्यानुसार त्याचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते आपण बघून घेऊया.
बघा, IRI म्हणजे इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट. आता ही काय करते इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट, जगात जे काही वेदर मॉडेल आहे, जसं त्याच्यामध्ये डायनेमिक आणि स्टॅटिस्टिकल दोन प्रकारचे मॉडेल येतात. तर डायनेमिक मॉडेलमध्ये बरेचसे मॉडेल आहे आणि स्टॅटिस्टिकल मॉडेल म्हणजे सांख्यिकीय पद्धतीने. आता ही जी IRI संस्था काय करते माहिती का, ही डेटा कलेक्ट करते. आता डेटा कोणाचा कलेक्ट करते तर डायनेमिक मॉडेल आणि स्टॅटिस्टिकल मॉडेल. बघा, आपण जे काही माहिती देतो तर याच्यातून शेतकरी साक्षर व्हावा हाच आपला उद्देश आहे. फक्त मी असं सांगत नाही की कुठं पाऊस होईल की कुठं काय होईल. आता जो डेटा आलाय एलनिनो संदर्भात, लानिना कंडिशन्स आणि न्यूट्रल कंडिशन्स कशी असेल या संदर्भात जो डेटा बघायचा आहे. परंतु आपल्याला हा जो ग्राफ दिसतोय हा प्रत्येक मॉडेलचं फॉरकास्टिंग आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे ह्या रेषा दिसत आहे, हे काय हे समजून घेऊया. बघा, याच्यामध्ये मी स्क्रीनवर तुम्ही बघा तो आता हा डेटा, याच्यामध्ये डायनेमिक मॉडेल कुठले कुठले तर ते मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये बघा, स्क्रीनवर बघा, ती मी इमेज टाकली आहे. डायनेमिक मॉडेल हे तुमच्या स्क्रीनच्या उजव्या बाजूला दिसत आहे. AUS access आहे, BCC DIAP, CMC कॅन्स्विस, कोला CMSA 4, त्याच्यानंतर DWD, ECMWF, GFDL spreader, IOCSC, ICM, JMA, KMA, त्यानंतर LDEO आणि मेटाफ्रान्स, नासा GMOA, NCEP, CFS V2 आणि UKMO असे मॉडेल साधारणपणे 15 ते 20 मॉडेल हे डायनेमिक मॉडेल आहे. तर बघा मित्रांनो, आता डायनेमिक मॉडेल म्हणजे काय, हे साधारण हा जो स्क्रीनवर तुम्ही बघताय, ह्या ज्या रेषा दिल्या ही अनोमली कशी आहे, एल निनो सदर्न ऑसिलेशन म्हणजे दक्षिण दोलन पॅसिफिक ओशन मध्ये काय होऊ शकते. तर IRI जी इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट काय करते तर कन्सिडर करते की कशा प्रकारे साधारणपणे ह्या मॉडेल वेगवेगळे मॉडेल असतात. आता याच्यात तुम्ही अजून खाली बघा, स्टॅटिस्टिकल मॉडेलची पण लिस्ट दिली आहे ही वरची. स्टॅटिस्टिकल मध्ये BCC, RZDM, CPCCA, CPC, MRKOV, त्याच्यानंतर IAN, वेगवेगळ्या प्रकारचे जवळपास त्याच्यामध्ये 10 ते 15 मॉडेल त्याच्यामध्ये स्टॅटिस्टिकल मॉडेल त्या ठिकाणी आहे. आता डायनेमिक मॉडेल म्हणजे काय बघा, डायनेमिक मॉडेल म्हणजे भौतिकीय आणि गणितीय पद्धतीवर हे अवलंबून असतं. त्याच्यामध्ये जसं तापमान, दाब, वाऱ्याचा वेग आणि भौतिक नियम, आपण जे म्हणतो की तुम्ही शाळेत देखील शिकला की न्यूटन लॉ किंवा थर्मोडायनेमिक इफेक्ट किंवा डायनेमिक फ्लुइड इफेक्ट आपण जे म्हणतो हवामानाचा अंदाज वर्तवताना साधारण ह्या गोष्टींचा विचार करून त्या डायनेमिक मॉडेलमध्ये हे असतं. त्याच्यामध्ये बघा, मग त्याचा सोर्स कुठला घेतला जातो, त्याच्यामध्ये उपग्रह म्हणजे सॅटेलाइट, हवामान केंद्रे, वेगवेगळे वेदर स्टेशन्स म्हणतो आपण त्याला, महासागरीय बुआय म्हणजे त्याच्यामध्ये एक बलून सोडलेला असतो किंवा समुद्र तळाशी काही त्याच्यामध्ये शिप असतात त्याच्यावरून समुद्राच्या पाण्याचा त्या ठिकाणी टेम्परेचर त्या ठिकाणी घेतलं जातं. त्यानंतर रडार, ज्या डॉपलर्स रडार असतात इत्यादी जे काही आहे त्याच्यावरून ते निरीक्षण केलेले असतात. आता याच्यामध्ये काय होतं बघा, त्याच्यामध्ये म्हणजे मी सांगितलं तुम्हाला GFS model आहे, ECMWF आहे, WRF आहे, असे जे मॉडेल आहे हे मॉडेल काय करतात की मॉडेलला डेटा देतात आणि ह्या डायनेमिक मॉडेलचा अंदाज हा बराचसा ॲक्युरेसी असते त्याला. म्हणजे हे सर्व सुपर कॉम्प्युटर म्हणतो आपण त्याला, सुपर कॉम्प्युटर, डॉपलर रडार आणि सॅटेलाइट याच्या मदतीने ॲटमॉस्फिअरचा अभ्यास करून तो डेटा त्या ठिकाणी कलेक्ट केला जातो, तो डेटा त्या ठिकाणी दिला जातो. बघा आता जे काही सांख्यिकी मॉडेल आहे, स्टॅटिस्टिकल मॉडेल कशा पद्धतीने काम करतं. स्टॅटिस्टिकल मॉडेल म्हणजे काय की भूतकाळातील हवामानाचा डेटा. जसं इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची स्थापना 1875 साली झाली. 1875 पासून या संस्थेने काही डेटा कलेक्ट करून ठेवलाय. म्हणजे एक बघा, जसं 9/9/69 ला महापूर आला आणि 1972 ला दुष्काळ पडला, तर 1875 पासून ते आतापर्यंत हा जो डेटा कलेक्ट केलाय या डेटावरून एलनिनो कसा डेव्हलप होऊ शकतो हा तो एक अंदाज त्या ठिकाणी बांधला जातो. आणि याचा स्रोत जरी हा डेटा असला पण याच्यामध्ये थोडी ॲक्युरेसी कमी असते, कारण बघा 2014 पासून जो ग्रीन हाऊस गॅसेस प्रमाण वाढलंय त्याच्यामुळे जो ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट जाणवतोय त्याच्यामुळे एलनिनो आणि लानिना ह्या ज्या कन्सेप्ट होता ह्या 3 वर्षाच्या होत्या. 3 ते 6 वर्षापर्यंत त्यांचा वेदर पॅटर्न होता, पण तो चेंज होऊन आता 18 महिन्यापर्यंत आला. म्हणजे जर लानिना सक्रिय झाला तर तो 18 महिन्यापर्यंत येतो, परत तो एलनिनो मध्ये त्या ठिकाणी कन्व्हर्ट होतो. बघा आता हे जे मी तुम्हाला जे मॉडेल सांगितले याच्यात बरेचसे मॉडेल असतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पर्जन्याचा, ढगाचा अभ्यास सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागतात. त्याच्यानंतर वेगवेगळं विश्लेषण त्या ठिकाणी शास्त्रज्ञ लोक करतात. जसं मेडन जुलियन ऑसिलेशन, मेडन जुलियन ऑसिलेशन जे आहे नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी अभ्यास केला. म्हणजे जे स्टॅटिस्टिकल मॉडेल असतं हे काय करतं की जुना डेटा, सगळ्या ज्या हवामान संस्था आहे त्यांचा जुना डेटा प्लस जे काही हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक, हवामान शास्त्रज्ञ यांनी रिसर्च केलेला रिसर्च पेपर, त्याचा डेटा त्या ठिकाणी तो अभ्यास करतात त्या गोष्टीचा आणि त्याच्यावरून एक अंदाज काढतात. तर आता याच्यावरून जो स्टॅटिस्टिकल मॉडेल असतं याचे अंदाज देखील अचूक असतातच, परंतु डायनेमिक मॉडेल हे सुपर कॉम्प्युटर, सॅटेलाइट वापरतं, त्याच्यामुळे त्याचा अंदाज तो सत्य असतो. आता जे स्टॅटिस्टिकल मॉडेल आहे याचे मी 3 साधारणपणे एक महिन्यापूर्वी एक मेसेज दिला होता, तुमच्या लक्षात असेल. जसा मला मेल येतो, नोवाचा मेल येतो, आज 14 तारखेला मेल आला तर मेल देखील तुम्ही स्क्रीनवर बघा. त्याच्यानंतर जो मेल आला तर आज तो SMS देतो. आता त्या मेलमध्ये ते काय करतात कन्सिडर की पॅसिफिक ओशनच्या जे काही निनो 3.1, निनो 2, निनो 3.4 आणि निनो 4 अशा ह्या 4 भागाचं तापमान त्या ठिकाणी सी सरफेस टेम्परेचर आणि समुद्राच्या खालचं तळाचं काही मीटर पर्यंत तापमान ते त्या ठिकाणी मेजर करतात आणि त्याच्यानुसार त्या ठिकाणी त्या ॲनोमलीज तुम्हाला देतात. आता बघा, पुढच्या इमेजवरून आपण ते बघूया. स्टॅटिस्टिकल मॉडेलने 1991 ते 2020 पर्यंत जे काही निरीक्षण केली होती, त्यानुसार स्टॅटिस्टिकल मॉडेलचा हा रिपोर्ट, म्हणजे नोवा किंवा सीपीसी, क्लायमॅटिक प्रेडिक्शन सेंटर, या स्टॅटिस्टिकल मॉडेलचा पॅसिफिक ओशनवर चांगला अभ्यास असतो. बघा, हा जो मॅप दिसतो तुम्हाला, या ठिकाणी वॉर्मर वॉटर अमेरिकेकडे दिसतं आणि इथं जो इंडो पॅसिफिक रिजन आहे, या ठिकाणी जे फिलिपाईन्स देशाजवळ जे वॉटर दिसतंय, हे वॉटर साधारणपणे बघा, या ठिकाणी कूलर वॉटर दिसतंय, पण त्याच्यात घाबरण्याचं कारण नाहीये. जे मागच्या मी 15 दिवसापूर्वी SMS दिला होता, त्याच्यामध्ये वेगळी सिच्युएशन होती, आज वेगळी सिच्युएशन या ठिकाणी या मॅपमध्ये दिसते. आज जर ही परिस्थिती जर पाहिली तर कोणी असं म्हणेल की एलनिनोची कंडिशन त्या ठिकाणी बनलेली आहे, म्हणजे ह्या ठिकाणी कूलर वॉटर नकोय, परंतु हे वेदर पॅटर्न असतात आणि ते फिरत असतात, त्यामुळं याच्यावर आपण कन्सिडर करू शकत नाही की एलनिनोचा इफेक्ट त्या ठिकाणी आहे का. बघा, या ग्रॅफवरून असं दिसतं की निनो 4 जर बघितला तर ह्या ठिकाणी जो पॅसिफिक ओशनचा वेस्टर्न म्हणजे पश्चिम भाग आहे, वेस्टर्न कोस्टल आहे, त्या ठिकाणी टेम्परेचर जास्त दिसतंय. त्यानंतर निनो 3.4 मध्ये देखील टेम्परेचर आहे ते 0.3 पर्यंत दिसतंय. निनो 3 मध्ये देखील बऱ्यापैकी आहे आणि निनो 1 आणि 2 त्या ठिकाणी कूलर आहे. आता निनो 1 2 हा उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेच्या साधारणपणे जो दक्षिण अमेरिकाचा जो पेरू देश आहे याच्या जवळच हे टेम्परेचर कन्सिडर केलेलं असतं त्यांनी. आता ह्या ठिकाणी काय होतं बघा, ह्या ठिकाणी हे जे कूलर टेम्परेचर आहे हे आपल्याला पाहिजे आणि ते बरोबर आहे. साधारणपणे एक ग्राफ जर बघितला, त्या ग्राफनुसार असं दिसतं की जे सांगत होते की लानिना सक्रिय आहे, पण लानिना कमी होऊन न्यूट्रल कंडिशन वाढताना त्या ठिकाणी दिसते. पुढच्या इमेजवरून बघूया. समुद्र तळाचा सी सरफेस टेम्परेचर आणि डीप सी सरफेस आणि डीप सी टेम्परेचर याच्यामध्ये जर बघा, समुद्राचा खालचा जो भाग आहे, समुद्राच्या पुढच्या साधारणपणे 2025च्या मार्च एप्रिल साधारणपणे पावसाळ्याच्या शेवटपर्यंत टेम्परेचरच्या ॲनोमली दिल्या आहे. तर याच्यामध्ये बघा, समुद्र तळाच्या खालच्या भागात थंड पाण्याचे प्रवाह त्या ठिकाणी दिसत आहे. आणि बघा, याच्यामध्ये जर बघितलं, सी सरफेस टेम्परेचर जर बघितलं तर वरच्या बाजूला त्या ठिकाणी उष्णता हा जो विभाग आहे हा आहे इंडोनेशिया, जावा, सुमात्रा बेटाच्या पूर्व बाजूचं टेम्परेचर जास्त आहे. त्याच्यामुळे पुढे येणाऱ्या काळामध्ये कदाचित न्यूट्रल कंडिशन राहण्याची शक्यता आहे. ते ग्राफवरून आपण ते बघूया. बघा, ऑफिशियल नोवा आणि सीपीसी चा डेटा जो येतो, मेल आला का मी तुम्हाला मेसेज त्या ठिकाणी बनवतो. आज बनवायचा नव्हता पण मेल आला तर बनवणं गरजेचं असतं. बघा आता हे ग्राफ जर बघितले तुम्ही, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, खाली मनसे महिने त्यांनी कन्सिडर केले. बघा March, April, May, April, May, June, May, June, जुलै अशा पद्धतीने ते दिलेले असतात. आणि हा जो ग्रीन पट्टा दिसतो हा लानिना आहे, हा राखाडी कलरचा जो पट्टा दिसतो तो न्यूट्रल आहे आणि लाल कंडिशन जी आहे ती एलनिनो. आता हे जे सांख्यिकीय पद्धतीनं पॅसिफिक ओशन इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये जगातले सगळे देश बसतील आणि त्याच्यामधल्या ज्या ठराविक पाण्याचे जे ट्रेड विंड जिची वाहते आणि ज्या फिलिपाईन्स देशाजवळ तिथं काय होतं, लो प्रेशर डेव्हलप होतात आणि ते आपल्याकडे त्या ठिकाणी येत असतात. तर त्या कंडिशनला लानिना कंडिशन म्हणतात. तर लानिना कंडिशन त्या ठिकाणी आहे, पण ठीक आहे चला, ही जी राखाडी कलर दिसतो हा असं दर्शवतो की पॅसिफिक ओशन मध्ये न्यूट्रल कंडिशन असण्याची शक्यता आहे. हरकत नाही, मागच्या वर्षी एलनिनो होता तरी पाऊस झाला. आणि या ठिकाणी तर लाल, ही लाल रेषा आपल्याकरता फार बेकार असते, तर ही जर वाढली तर त्या ठिकाणी दुष्काळ पडतो. परंतु बघा लानिना कंडिशन तर आहेच, पण त्याबरोबर न्यूट्रल कंडिशन देखील त्या ठिकाणी आहे आणि ती पूर्ण पावसाळ्याभर आपल्याकडे दिसते. त्याच्यामुळे बघा मित्रांनो, या ठिकाणी ह्या ग्राफवरून तर हे दिसतं, पुढच्या इमेजवरून बघूया तुम्ही. बघा ह्या ज्या गोष्टी तुम्हाला मी ज्या समजून सांगितल्या की हवामानाचे अंदाज हे ढगांकडे पाहून देता येत नाही किंवा एखाद्या मोबाईलच्या ऍपमधून देता येत नाही. जर एखाद्या संस्थेचा, म्हणजे मी डायनेमिक मॉडेल दाखवले ते 10 ते 15 आहे, त्याच्यानंतर जगातील जे स्टॅटिस्टिकल सांख्यिकीय पद्धतीनं ज्या सायंटिस्ट जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी बनवलेल्या आणि वेगवेगळ्या डेटा ज्यांनी कलेक्ट करून ठेवला 100 वर्षाचा, त्या संस्थेचा डेटा जेव्हा येतो तरच आम्हाला काहीतरी सांगता येतं. त्याच्यामुळे असं काही ढगांकडे पाहून अंदाज देता येत नाही त्या ठिकाणी. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. एकंदर आज कुणीही काही म्हणत असलं पावसाच्या शक्यता तर तसं नाहीये. आपल्याकडे हा झाला तो पुढच्या पावसाळ्याचा, त्याच्यामुळे ह्या ज्या अनोमली मी सांगितल्या त्या पुढच्या पावसाळ्याच्या. आता जो काही अंदाज याच्या आधी दिला तो पावसाच्या संदर्भात दिलाय, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. ढगाळ वातावरण जरी तयार झालं तरी पावसाची शक्यता नाही, हे लक्षात घ्या. पावसाची शक्यता कुठे तर ते लातूर, नांदेड आणि नागपूरच्या आसपास जो काही असा एक बेल्ट बनलेला आहे त्या ठिकाणी थोडीफार शक्यता झाली तर बुंदाबांदी होऊ शकते. परंतु तापमान सध्या उत्तर महाराष्ट्रात थोडंसं 2 अंशाने कमी होईल, पण मात्र बाकीच्या भागामध्ये तापमान हे तशाच पद्धतीने दिसतंय. अगदी चंद्रपूरच्या आसपास उद्या देखील हाय टेम्परेचर त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. जसं जसं पूर्वेला जावं तसं तसं तापमान त्या ठिकाणी वाढत जातं, त्यामुळे हा अंदाज त्या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्या. दुसरा असं की बघा, मी फक्त हवामानाचा अंदाजच देत नाही बघा, त्याच्यामुळे आरोग्याचे देखील आपले SMS असतात, जसं BP, diabetes, heart attack, cancer आणि काय खावं काय खाऊ नये ह्या गोष्टी. जसं आपण तेल जे वापरतोय बघा, तेल तुम्ही जे ते आज घरात तेल वापरताय ते तुमच्या आरोग्याकरता चांगलं आहे का, याच्यावर देखील आपल्या पोस्ट असतात. त्यामुळे मी सांगतो की माझा एक विषय त्या ठिकाणी नाहीये. हवामानाचे अंदाज आरोग्यावर असतात, योगावर असतात, अध्यात्मावर देखील असतात आणि वेगवेगळे कंटेंट त्या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे काय झालं, खूप व्हिडिओ एकाच ठिकाणी येतात. त्याच्यामुळे जो मी दुसरा चॅनल त्या ठिकाणी क्रिएट केलाय बोल भिडू बिंदास्त, तर ह्या चॅनलला बघा 2 दिवसात तो इतका फास्ट गतीनं ढळला की 2000च्या आसपास त्याचे सबस्क्रायबर होत आले. आणि दुसरा असं की त्याच्यावर आपण फक्त मॉनिटाईज करेपर्यंतच हवामानाचे अंदाज असतील त्याच्यावर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मी सांगितलंय मी त्याच्यावर काय टाकणार आहे, तर समाजामध्ये जिथे अन्याय होतो, जिथे अत्याचार होतो, जिथे चुकीचं घडतं त्या गोष्टी त्या ठिकाणी आपण सांगणार आहे. त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाशी, कुठल्याही जातीशी, कुठल्याही पंथाशी आपल्याला त्या ठिकाणी गरज नाही. आपल्याला सगळे लोक, सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक सारखेच आहे. आपण वैदिक सनातन हिंदू धर्माचंच बाजू घेऊन त्या ठिकाणी बोलतो. बाकी कुठल्याही पक्षाचा संबंध नाही, कुठल्याचा संस्थेचा त्या ठिकाणी आपल्याशी संबंध नसतो. मात्र त्या ठिकाणी सांगताना जी सत्य गोष्ट त्या ठिकाणी आपण ती सांगणार आणि त्या चॅनलच्या माध्यमातून तो मॉनिटाईज होऊन जाईल. एक 8 दिवसामध्ये मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला त्याचं काम सुरू करता येतं. त्याचं एक लिमिट असतं, ते सुरू झाल्यानंतर व्यवस्थितरित्या याच्यावरती फक्त शेती आणि हवामानच असेल, बाकीचे त्याच्यावरती त्या ग्रुपवरती आपण देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.